मी आज जवळजवळ 24 तास रांगेमध्ये उभा आहे आणि प्रत्यक्ष माझे परमात्म्याला मी कधी बघन असं माझ्या जीवाला झालेलं आहे. आणि जेव्हा मी त्या परमात्म्याला मी पाहीन तेव्हा माझे देहाचा आणि जीवाचा सार्थक झाला असा मी मानीन.
कालपासून लागलो आम्ही वारीला. आम्ही पहिले अयोध्येमधून पायी पायी आहे. खूप आनंद, खूप खुशी, खूप मजा.
मी लवकरच बाबांना दर्शन दिलं, लवकर लागले मी, लवकरच दर्शन दिलं.
आषाढी वारी सोहळा आता समीप आलेला आहे, जवळ आला आहे. सर्व संतांच्या पालख्या या आज पंढरपूरमध्ये दाखल होत आहेत आणि विठुरायाला भेटण्यासाठी लाखो वैष्णव जन या विठ्ठल मंदिरात दाखल झालेले आहेत. आणि या विठ्ठल मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे वारकऱ्यांना जुनं 700 वर्षापूर्वीचं विठ्ठलाचं जे मंदिर आहे ते पाहायला मिळणार आहे. अनेक भाविक वारकरी वैष्णव जन या विठ्ठलाच्या दर्शनासाठी रांगेमध्ये उभे आहेत आणि आपण याच वारकऱ्यांची बातचीत करणार आहोत. माऊली, तुम्ही किती वेळ झाला रांगेमध्ये उभे आहात आणि काय भावना आहे?
मी आज जवळजवळ 24 तास रांगेमध्ये उभा आहे आणि प्रत्यक्ष माझे परमात्म्याला मी कधी बघन असं माझ्या जीवाला झालेलं आहे. आणि जेव्हा मी त्या परमात्म्याला मी पाहीन तेव्हा माझे देहाचा आणि जीवाचा सार्थक झाला असा मी मानीन. मी रायगडहून आलेला आहे आणि उरण रायगड यावरून आलेला आहे मी.
माऊली, किती वेळ झाला तुम्ही रांगेत उभे आहात?
काल सकाळपासून.
काल सकाळपासून?
हा.
तुम्ही?
आम्ही 12 वाजल्यापासून. कालपासून लागलो आम्ही वारीला. आम्ही पहिले अयोध्येमधून पायी पायी आहे. खूप आनंद, खूप खुशी, खूप मजा.
मी लवकरच बाबांना दर्शन दिलं, लवकर लागले मी, लवकरच दर्शन दिलं.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँकऑफमहाराष्ट्र.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
आणि या विठ्ठल रुक्मिणीचे जे सेवेकरी देखील आहेत आणि लवकरच सर्व वारकऱ्यांना दर्शन होण्यासाठी हे सर्वजण परत आहेत. आणि यावेळेस वारकऱ्यांना जे जुनं 700 वर्षापूर्वीचं जे विठ्ठल मंदिर आहे हे देखील आता पाहायला मिळते आणि सर्व वारकरी आपल्या विठुरायाला भेटण्यासाठी आतुर आहेत. खरं तर विठ्ठल मंदिराला ह्या 700 वर्षांपूर्वीचं मूळ रूप देण्यात आलेलं आहे आणि गेले मागील 2 महिने ह्या मंदिराचं काम चाललं होतं आणि भुयारी मार्ग देखील सापडत होता. त्या देखील मध्ये विष्णूची आणि पांडुरंगाची मूर्ती सापडली होती. मात्र ती मूर्ती भाविकांना दर्शनासाठी ठेवण्यात नाही आलेली, तिच्यावर अजून काम चाललेलं आहे. मात्र आपण आता याच मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आहोत आणि ह्या जुनं विठ्ठल मंदिर जे आहे 700 वर्षांपूर्वीचं ते वारकऱ्यांना पाहायला मिळते आणि वारकरी नाचत गाचत आनंदाने विठूचं नाम घेत अखेर या पंढरीचं दर्शन घेत आहेत. पंढरीला आल्यानंतर वारकऱ्याचा आनंद देखील आपण पाहतोय.
की 24 तास ह्या वारकरी रांगेत उभं राहून ह्या लाडक्या विठ्ठलाला भेटण्यासाठी आलेला आहे आणि अवघ्या काही अंतरावरती त्यांना ह्या विठ्ठलाचं आता दर्शन होणार आहे. खरं तर आज मध्यरात्री म्हणजे उद्या 17 तारखेला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते महापूजा होणार आहे. अनेक घोषणा देखील केल्या आहेत. शासनाने ही वारी सुखकर होण्यासाठी देखील प्रयत्न केलेले आहेत आणि आता खरं तर उद्याच्याला एकादशी साजरी होते आणि आज दशमीला सर्व संतांच्या पालख्या या पंढरपूरमध्ये दाखल झालेल्या आहेत. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर फडसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Pandharpur.